सर्वांना नमस्कार. बुद्धिमत्ता या घटकातील वर्गीकरण यामधील तिसरा घटक आहे आकृत्या. यामध्ये काय विचारलेले असते तर वर्गीकरणाच्या या प्रश्न प्रकारात दिलेल्या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्यांमध्ये साम्य व सुसंगती आढळते. हे विद्यार्थ्यांनी आपल्या सूक्ष्म निरीक्षणाने ओळखायचे असते. दिलेली एक आकृती विजोड म्हणजेच वेगळी दिसून येते, म्हणून तीन आकृत्यांचा एक गट बनतो व वेगळी आकृती विद्यार्थ्यांनी शोधायची असते. म्हणजेच काय तर तीन आकृत्या या समान गटातील असते, तर यातील एक आकृती ही वेगळ्या गटातील असते. तर ती आकृती शोधून आपण त्या आकृतीचा पर्याय क्रमांक हा वेगळा काढायचा आहे, म्हणजेच तो रंगवायचा आहे. तर हा घटक आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. यामध्ये एक ते सतरा प्रश्न दिलेले आहेत आणि हे सतराच्या सतरा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. जर आपण विद्यार्थी असाल तर सर्व प्रश्न या ठिकाणी पाहून घ्यायचे आहेत की यामध्ये वेगळी आकृती कोणती येणार आहे. तुमच्यासमोर पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक चार दिलेले आहेत आणि यामध्ये वेगळी आकृती कोणती आहे हे तुम्हाला विचारण्यात आलेले आहे. तुम्ही या आकृत्यांचे व्यवस्थित निरीक्षण करायचे. यामध्ये त्रिकोणामध्ये त्रिकोण आहे, यामध्ये षटकोन आहे परंतु चौकोन आहे, यामध्ये गोलामध्ये गोल आहे, तर आयतामध्ये आयत आहेत. तुम्ही जर या आकृतीचा विचार केला तर यात षटकोनामध्ये चौकोन आहेत, तर येथे अपेक्षित षटकोनामध्ये षटकोनच अपेक्षित आहे, परंतु येथे षटकोन नसल्यामुळे ही वेगळी आकृती ठरणार आहे. म्हणजे मोठ्या आकृतीमध्ये लहान आकृती आहे, हेच यामध्ये वेगळेपण आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय वेगळे आहे तर तुम्हाला जी शा प, जी शा प, जी शा प, जी शा प याचा क्रम ही क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये आहे. त्याच पद्धतीने तुम्ही जर जीची वेलांटी पाहिली तर यालाच फक्त पहिली वेलांटी आहे, म्हणून पर्याय क्रमांक याचा चार येणार आहे. क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या या दिशेने, म्हणजेच जी प शा, जी प शा, जी प शा, परंतु जी इथं प पाहिजे तिथं इथं शा पाहिजे होतं, परंतु जी प शा म्हणजे ही या दिशेने फिरते आणि या या दिशेने फिरतायत. असा क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज हे सुद्धा डायरेक्शन आहे. तर येथे वेलांटीचा खूप मोठा फरक आहे, म्हणून याची पर्याय क्रमांक चार येणार आहे. तर प्रश्न क्रमांक तीन मध्ये जर पाहिलं तर एक बाण या दिशेला आहे तर दुसरा बाण त्याच्याच विरुद्ध दिशेला आहे. येथेही तेच आहे, येथेही तेच आहे आणि येथेही तेच आहे. यामध्ये जर विचार केला तर हे सर्व विरुद्ध दिशेचे बाण आहे, हाही विरुद्ध दिशेचा बाण आहे, परंतु यामध्ये विचार केला तर या बाणाची दांडी ही खूप लांब आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे चार. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या चौथ्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे ते पहा. चौथ्या प्रश्नामध्ये काय आहे तर तुम्हाला आकृत्या दिलेल्या आहेत आणि यामधील वेगळी आकृती. येथे गोल आहेत, गोल गोल गोल, येथे चौकोन चौकोन, येथे त्रिकोण आहेत, येथे चौकोन, म्हणजे ही आकृती या ठिकाणी वेगळी येऊ शकते. आपण आपण या ही ठिकाणी पहा तर या तिन्ही आकृत्या काय आहेत, समान आहेत आणि ही आकृती काय आहे पर्याय क्रमांक तीनची वेगळी आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पुढील प्रश्न घेऊयात. यामध्ये काय वेगळेपणा आहे तर तुम्हाला चार आकृत्या या दिलेल्या आहेत, पर्याय एक, पर्याय दोन, पर्याय तीन आणि पर्याय चार. यामध्ये याचे गोल काय केलेले आहेत, रंगवलेले आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे तीन. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. सहाव्या प्रश्नात काय आहे हेही पाहिले तर आपणास लक्षात येईल की या ज्या चार आकृत्या आहेत त्यामध्ये येथे गोल भरीव आहेत तर येथील गोल काय आहेत, मोकळे आहेत, म्हणजे या तीन समान आकृत्या आहेत तर ही वेगळी आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक दोन येणार आहे. तुम्हाला जर आता पुढील आकृती पाहायची गेले तर सातव्या प्रश्नामध्ये काय आहे पहा. इथे आणि या ठिकाणी चौकोन आहे, इथे आणि या ठिकाणी चौकोन आहे, यामध्ये चौकोनच नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन येणार आहे. प्रश्न क्रमांक आठ मध्ये काय आहे पहा. एक, दोन, तीन आणि चार, एक, दोन, तीन, चार आणि पाच, या पाच रेषा आहेत, या चार रेषा आहेत, एक, दोन, तीन आणि चार, हे सुद्धा चार रेषाने बनलेलं आहे, एक, दोन, तीन आणि हे सुद्धा चार रेषाने बनलेलं आहे. हेच फक्त पाच रेषाने आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे एक. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. नवव्या प्रश्नामध्ये काय आहे तेही पाहूयात. नवव्या प्रश्नामध्ये या आकृत्या दिलेल्या आहेत. आपल्या नजरेने सुद्धा लक्षात येईल की समोरासमोरील काय केलेले आहेत, चौकोन रंगवलेले आहेत, यामध्ये लगतचे आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक चार येणार आहे. प्रश्न क्रमांक दहा मध्ये वेगळी आकृती कोणती आहे हे जर पाहिलं तर याच्या ठिकाणी टिंबच नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन येणार आहे. प्रश्न क्रमांक अकरा, व्यवस्थित आकृतीचे निरीक्षण करा. पहा तुम्हाला यामध्ये कोणती वेगळी वाटते, तर यामध्ये चौकोन, चौकोन, त्रिकोण आणि चौकोन, तर त्रिकोण, चौकोन, त्रिकोण आणि त्रिकोण, म्हणजे यामध्ये उलट क्रम दिलाय, म्हणून पर्याय क्रमांक तीन येणार आहे. प्रश्न क्रमांक बारा मध्ये आडव्या रेषा आहेत, आडव्या रेषा आहेत, आडव्या रेषा आहेत आणि चार नंबरला उभ्या रेषा आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक चार येणार आहे. प्रश्न क्रमांक तेराचा विचार केला तर पहा आकृत्या कशा दिलेल्या आहेत, यामध्येच फक्त मध्ये रेष आहे, इतरांच्या मध्ये रेष नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन येणार आहे. आता पुढील चौदावा प्रश्न आहे. या चौदाव्या प्रश्नात जर पाहिलं तर समान आकृत्या वाटतात, परंतु प्रश्न आकृती क्रमांक तीन मध्ये इथे जसा एक डॉट आहे, तसा यामध्ये पूर्ण भरीव आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक तीन येणार आहे. तर प्रश्न क्रमांक पंधरामध्ये काय आहे पहा. तर येथे दोन रेषांचा क्रॉस आहे. इथं दोन रेषा आणि एक रेषा, दोन रेषा आणि एक रेषा, दोन रेषा आणि एक रेषेचा क्रॉस आहे, परंतु या ठिकाणी दोन रेषा आणि दोन रेषेचा आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक एक घेतलेला आहे. पुढील आकृती जर पाहिली तर या आकृतीमध्ये काय आहे पहा. तर यामध्ये हात पाय डोके दिसते, यामध्ये पायच नाहीत, त्यामुळे याचा पर्याय क्रमांक तीन घेतलेला आहे. आणि शेवटची आकृती पहा, या गोलाचे चार समान भाग झालेले आहेत, चौरसाचे चार चौरस झालेले आहेत, त्रिकोणाचे चार झालेले आहेत आणि या चौकोनाचेही चार झालेले आहेत. परंतु तुम्ही जर लक्ष दिलं तर हे चारही समान भाग आहेत, हे चारही समान, परंतु याचे चार समान भाग नाहीत, म्हणून याचा पर्याय क्रमांक तीन येणार आहे. अशा पद्धतीने आपण वर्गीकरणमधील आकृत्या या घटकाचे सतराच्या सतरा सर्व प्रश्न पाहिलेले आहेत आणि यातील वेगळे पद आपण शोधून काढलेले आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.